उपोषणाच्या समर्थनार्थ कोळी समाज बांधवांचे धरणे आंदोलन. आदिवासी कोळी महादेव जमातीच्या प्रमाणपत्रासाठी 18 दिवसांपासून सुरू आहे आमरण उपोषण. आदिवासी जमातीचे प्रमाणपत्र देण्यात यावे या प्रमुख मागणीसाठी आदिवासी कोळी महादेव जमातीचे गेल्या 18 दिवसांपासून बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू आहे. मात्र शासन प्रशासनाने अजून देखील या उपोषणाची दखल न घेतल्याने आज या उपोषणाच्या समर्थनार्थ कोळी समाज बांधवांकडून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले आहे. आंदोलनाची दखल न घेतल्यास यापेक्षा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी आंदोलकांनी दिला आहे.
हो ना, हो ना, बोला ना, बोला.
एका हक्कासाठी जमलेलो आहोत आणि आमची एवढीच मागणी आहे की हे आम्ही नवीन काही मागत नाही आहे. आमची जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे दिलेलं आहे तेच मागतोय की आम्ही आदिवासी जमातीचे प्रमाणपत्र आम्हाला मिळालेच पाहिजे, म्हणजे मिळालेच पाहिजे. आम्ही काही नवीन मागत नाहीये. आम्ही शाळा बुडून समजा इथं जमलेलो
आले, आम्हाला जातीचं सर्टिफिकेट मिळालं नाही. हे किती वर्ष सहन करायचं आम्ही? हे आम्हाला जातीचा दाखला हवा. आज रोजी माझा नवरा एवढा शिकलेला असल्यावर तरी सुद्धा घरी आहे, बेरोजगार आहे. आम्हाला शेतीचं काम येत नाही, आम्ही शेतीत जातो, शेतीचं काम करतो. एवढं शिक्षण करून काय फायदा आमचा? हे सरकार आमच्यासाठी नाही तर कोणासाठी? आम्ही आमच्या हक्काचं मागत.
कोळी समाज आहे, हे आम्ही शांततेच्या मार्गाने आमचे मागण्या पूर्ण करायला सरकारला सांगत आहे. पण जर हे लोक आमची दखल घेत नसतील तर आम्ही हे उग्र स्वरूपात पण करू शकतो हे आंदोलन. पण आम्हाला तसं करायचं नाहीये. जो आमचा अधिकार आहे तो आम्हाला मिळालाच पाहिजे. आमच्याकडे सर्व सबूत आहेत, गॅजेटमध्ये आमच्या नोंदी आहेत, तर आम्हाला द्यायला काही हरकत नाही आहे.
आमचं आंदोलन हे कोळी महादेव समाजाचे प्रमाणपत्र मिळण्यासाठी व आमच्यावर जो अन्याय झालेला आहे, आज जवळजवळ 2-3 पिढ्या आमच्या बर्बाद झालेल्या आहे. हे शासनाने याच्याकडे लक्ष दिले नाही आज, म्हणून आम्ही आज रस्त्यावर उतरून आम्ही आंदोलन करत आहोत. <clears throat> आमचे जवळजवळ 19 दिवस झाले, अजूनही त्याची शासनाने दखल घेतलेली नाही. आमची मागणी एवढीच आहे की लवकर लवकर दखल घेऊन आमच्यावर जो अन्याय झालेला आहे त्याचे प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र ताबडतोब देण्यात यावे व पुन्हा आम्हाला आंदोलन करण्याची प्रवृत्ती म्हणजे येऊ नये अशी शासनाकडून अपेक्षा करतो.